नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण चर्चा करतोय पदवीधरांकरता माझं मिशन परिवर्तन या विषयावर आणि यावर योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट अभिजित गोविंदराव वंजारी. आपण सरांचं स्वागत करूया. सर, कार्यक्रमात मनापासून स्वागत. कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे, मात्र त्याआधी आपण सरांची थोडक्यात ओळख करून घेऊया. ॲडव्होकेट abhijit wanjarri हे वंजारी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्स आणि गोविंदराव वंजारी फाउंडेशन नागपूर याचे सेक्रेटरी आहेत. सद्यस्थितीमध्ये त्यांच्या सर्व संस्थांमध्ये various colleges of arts, commerce, science, engineering, management, law, ITI, फार्मसीमध्ये 15,000हून अधिक विद्यार्थी अभ्यास करत आहेत. तर एकूण नोंदणीपैकी 65% ह्या मुली आहेत. अध्यापकांची एकत्रित संख्या 300 पेक्षा जास्त आहे. सर्व संस्थांमध्ये अमर सेवा मंडळानं गरीब विद्यार्थ्यांसाठी गोविंदराव वंजारी यांच्या नावानं शिष्यवृत्तीची स्थापना केली. abhijit wanjarri यांचं मुख्य लक्ष आहे की विद्यार्थ्यांनी 100% शिक्षण घेतलं पाहिजे. व्हॅल्यू वर नेहमीच मूल्यवर्धित शिक्षणावर असतो आणि म्हणूनच अमर सेवा मंडळानं आपल्या शैक्षणिक संस्थांची गुणवत्तेची जाणीव ठेवण्याचं लक्ष ठेवलेलं आहे. तर निश्चितपणानं या सगळ्यावरती अभिजित सरांशी चर्चा आपल्याला करायची आहे, पण तुर्तास कशा पद्धतीनं हे सगळं कार्य सरांनी केलेलं आहे ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सर, पुन्हा एकदा कार्यक्रमामध्ये अगदी मनापासून स्वागत. असं म्हणावं लागेल की सृजनशील, समाज समर्पित आणि पित्याचा जनकल्याणाचा वारसा हा तुम्ही सुरू ठेवला, तो वाढवला. आज जे जे पाऊल आपल्या वडिलांनी टाकलं त्या सगळ्यावरती तुम्ही पाऊल ठेवलं आणि आज जो काही शिक्षणाचा मोठा वारसा तुम्ही व्यवस्थितरित्या चालू ठेवलेला आहात, त्याला महत्त्व तुम्ही दिलेलं आहे आणि याकरता विद्यार्थी संघ असेल, विधिसभा आणि व्यवस्थापन परिषद या माध्यमातून जे काही आपलं कार्य केलेलं आहे या कार्याबद्दल आणि वडिलांच्या वारशाबद्दल आम्हाला सुरुवातीला जाणून घ्यायला आवडेल.
प्रशांतजी नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आता जी शैक्षणिक पार्श्वभूमी आमच्या परिवार कुटुंबाची सांगितली आणि माझ्या वडिलांनी त्यांचं ब्रीद वाक्य होतं एज्युकेशन फॉर ऑल.
बरोबर
त्या 78 किंवा 79 मध्ये त्या काळामध्ये त्यांनी जी शिक्षण संस्थेची स्थापना केली तर त्या काळामध्ये ती जी संस्था आहे ती अत्यंत दुर्गम भागात त्यांनी सुरू केली होती आणि तेव्हा शिक्षणाची एवढी दालनं काही लोकांसाठी उघडी नव्हती आणि म्हणून सर्वांना शिक्षण मिळालं पाहिजे, गरिबांना शिक्षण मिळालं पाहिजे, होतकरू मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे या उद्देशाने त्यांनी त्या शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि अत्यंत नावारूपास आलेलं त्यांनी संस्था कालांतराने त्यांनी घडवली.
बरोबर बरोबर
त्यांचाच वारसा आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न आम्ही आपल्या संस्थेच्या माध्यमातून करतोय. मला आणखी एक संधी अशी मिळाली की नागपूर विद्यापीठाचा सिनेट सदस्य म्हणून मी 15 वर्ष काम केलं.
बरोबर
त्यामध्ये मी स्थायी समितीचा अध्यक्ष होतो, व्यवस्थापन परिषदेचा सदस्य होतो आणि या नागपूर विद्यापीठामध्ये काम करताना विद्यार्थ्यांचे प्रश्न हाताळण्याची संधी मला मिळाली. त्याच्यामुळे नेमकं विद्यार्थ्यांचे प्रश्न काय आहेत, ते ऍडमिनिस्ट्रेशन एखाद्या सभागृहाचं कसं चालतंय, कारण आपल्या इथे पार्लमेंटरी डेमोक्रेटिक पॅटर्न आहे, तर तेच पॅटर्न आपल्या विद्यापीठामध्ये सुद्धा आहेत किंवा होतं आणि त्याच्या माध्यमातून मला काम करण्याची त्या ठिकाणी प्रचंड संधी मिळाली.
बरोबर
आणि म्हणून या संधीचं सोनं करून विदर्भातल्या आपल्या मुलांना त्या ठिकाणी चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना रोजगाराभिमुख असं शिक्षण मिळालं पाहिजे, हा आग्रह आमच्या संस्थेचा आहे. आणि हाच आग्रह पुढे कायम ठेवत मी गोविंदराव वंजारी फाउंडेशनची सुद्धा स्थापना नागपूरमध्ये केली आणि वडिलांच्या नंतर त्यांचा जो वारसा, विचारांचा वारसा हा कायम ठेवण्यासाठी त्या गोविंदराव वंजारी फाउंडेशनच्या वतीनं आम्ही अत्यंत चांगले उपक्रम नागपूर शहरामध्ये किंवा विदर्भाच्या 6 जिल्ह्यामध्ये राबवतो.
बरोबर.
त्याच्यामध्ये रोजगार मेळावे असतील, त्याच्यामध्ये काउन्सिलिंग प्रोग्राम असतील, मार्गदर्शनचे मेळावे असतील. आणि तुम्हाला सांगतो की विदर्भातल्या या 6 जिल्ह्यामध्ये अजूनही काम करण्याची आवश्यकता आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये काम करण्याची आवश्यकता आहे, स्टुडंट्सला किंवा आपल्या मुलांना किंवा नवीन पदवीधरांना त्या ठिकाणी काउन्सिलिंगची आवश्यकता आहे. ही जर आपण पूर्ण केली तर आणखीन मोठ्या हातोटीने आपले विद्यार्थी किंवा आपले पदवीधर हे समोर जातील असा मला पूर्ण विश्वास आहे.
निश्चितपणानं सर, आता एक जी तुमच्या स्वभावातली बाजू म्हणा किंवा एकूण ज्या काही तुम्हाला संधी उपलब्ध झाल्या त्याच्यामधली राजकारणातली संधी हा एक फार मोठा विषय होता आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचं काम करण्याची संधी मिळाली, तो प्लॅटफॉर्म मिळाला, व्यासपीठ मिळालं, याच्याबद्दल काय सांगता येईल?
सर, माझे वडील अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये त्यांनी स्वतःला घडवलं होतं आणि ते काँग्रेस पक्षामध्ये, ते राजकारणामध्ये 40 वर्षापर्यंत, दीर्घकाळापर्यंत त्यांनी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आपला वेळ घालवला आणि मग शेवटी की त्यांचंच एक वारसा समोर ठेवण्यासाठी किंवा मला सुद्धा त्या क्षेत्रामध्ये काम करण्याची आवड होती आणि मग मी तरुण वयामध्ये मी NSUI मध्ये म्हणा काम करण्याची संधी मिळाली.
बरोबर,
NSUIच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांचे दौरे करणं, त्यांच्या सगळ्या समस्या जाणून घेणं, त्यांचे प्रश्न जाणून घेणं आणि अनेक वेळा आम्ही त्या ठिकाणी आंदोलनं केली. विद्यापीठामध्ये आंदोलन करत असताना आमचे तत्कालीन अध्यक्ष संजय राठोड बुलढाण्याचे आहेत ते आणि आम्ही 38 लोक आम्ही आम्हाला कारावास भोगावा लागला होता. तर NSUI मध्ये सुद्धा अत्यंत चांगली अशी कारकीर्द आम्ही त्या काळामध्ये घालवली होती. नंतरच्या काळामध्ये युथ काँग्रेसमध्ये मी अनेक वर्ष काम केलं. मग महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अंतर्गत youth and sports welfare committee, त्या कमिटी अंतर्गत मला काम करण्याची संधी मिळाली. नंतर माझ्या वडिलांच्या निधनानंतर 2005 मध्ये मी अपक्ष दक्षिण नागपूर विधानसभा क्षेत्रातून निवडणूक लढविली, तो सुद्धा अनुभव माझ्या पाठीशी आहे. आणि सातत्याने पक्षाचं काम करत करत, संघटनेमध्ये काम करत करत पक्षाने सुद्धा माझ्या नावाची, माझ्या कार्याची दखल घेतली आणि 2014 मध्ये पूर्व नागपूर विधानसभा क्षेत्रातून त्यांनी मला उमेदवारी दिली. जरी पराभव झाला असेल तरी मी न खचता त्या पूर्व नागपूर विधानसभा क्षेत्रामध्ये किंवा दक्षिण नागपूर विधानसभा क्षेत्रामध्ये किंवा विदर्भाच्या या 6 जिल्ह्यांमध्ये सातत्याने विद्यार्थ्यांच्या संपर्कामध्ये, पदवीधरांच्या संपर्कामध्ये आणि लोकांचे प्रश्न घेऊन रस्त्यावर आंदोलन करणे, त्यांच्या प्रश्नाची मांडणी करणे, त्यांचा प्रश्नांचा पाठपुरावा करणे हे सातत्याने मी करत आलो आहे.
नक्कीच
त्याच्यामुळे राजकारणामध्ये जरी पराभव किंवा खूप सारे यश आजही मिळालं नसलं तरी पण काम करण्याची एक ती वेगळी मजा ती निश्चितपणाने आलेली आहे.
नक्कीच, निश्चितपणानं. सर, सहकार क्षेत्र याच्याकडे थोडंसं मला जायचंय. त्याचं कारण असं आहे, आपण राजकारणामध्ये पण आहात, आपण समाजकारणामध्ये पण आहात. या सगळ्यामध्ये जो पाया किंवा ज्या पद्धतीचं सहकार क्षेत्र पश्चिम महाराष्ट्रासारख्या क्षेत्रामध्ये अगदी यशस्वी झालं, त्याला फार मोठा चांगला प्रतिसाद मिळाला, तेवढा प्रतिसाद विदर्भात मिळू शकला नाही असं म्हणता येते का? हा एक प्रश्न. आणि दुसरा, आत्ताचा जो कोविड पॅन्डेमिकचा काळ आहे, या काळात सुद्धा आपण खूप मोठं कार्य विदर्भामध्ये केलंय, याच्याबद्दल सुद्धा आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
पहिला प्रश्न प्रशांतजी तुम्ही जो विचारला ना त्याच्यातच तुमचं उत्तर आहे की पश्चिम महाराष्ट्रातलं ज्या तुलनेमध्ये तिथला शेतकरी सधन झाला, तर शेतकरी किंवा तिथला सर्वसामान्य माणूस सधन होण्याचं कारण की सहकार चळवळ आहे. तर ती सहकार चळवळ अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी रुजली लोकांमध्ये, परंतु विदर्भामध्ये दुर्दैवाने ती सहकार चळवळ फार समोर काही जाता आली नाही.
बरोबर.
मी स्वतः गोविंद अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा अध्यक्ष आहे आणि माझ्या वडिलांच्या कार्यातून प्रेरणा घेऊनच मी त्या संस्थेची स्थापना केली. कारण सर्वसामान्य माणूस, गरीब माणूस याला जर मदतीचा हात तुम्हाला द्यायचा आहे तर मग सहकार क्षेत्राशिवाय पर्याय नाही असं माझं ठाम मत आहे. आणि म्हणून आज मी त्या संस्थेचा अत्यंत चांगला कारभार आहे. 5 शाखा आमच्या विदर्भामध्ये आहे आणि तुम्हाला सांगतो की सहकार खात्याकडनं आमच्या या संस्थेला अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या त्या कॅटेगरीमध्ये दीपस्तंभ नावाचा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. तर तुम्हाला मला हे सांगायचं आहे की अजूनही सहकार क्षेत्रामध्ये काम करण्याची आवश्यकता आहे, ती अजूनपर्यंत काम झालेलं नाही.
क्या बात.
आणि ज्या पद्धतीने साखर कारखाने असतील किंवा बाकीचे सहकार क्षेत्रातले उपक्रम असतील त्याला जी सरकार नेहमी मदत करत आली आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, त्या तुलनेमध्ये या ठिकाणी सहकार चळवळीला मदत करण्यामध्ये नेहमीच राज्यकर्त्यांमध्ये उदासीनता पाहण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामुळे की तिचे नैराश्य आलेलं आहे ते संस्था चालकांमध्ये किंवा सभासदांमध्ये ते नैराश्य थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, परंतु आता हे नैराश्य दूर करण्याची वेळ आहे. कारण एक चांगला काळ हा येणाऱ्या काळामध्ये कोविडच्या नंतर आपल्याला पाहायला मिळतोय, तर सहकार क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्याला मोठी कामगिरी करून दाखवता येईल आहे. दुसरं आपण सांगितलं की कोविडचा एक आपल्या पॅन्डेमिक सिच्युएशन पूर्ण देशामध्ये नाही जगामध्ये आली, तर आम्ही सुद्धा त्या ठिकाणी सुरुवातीला हतबल झालो होतो, परंतु नंतर आमच्या सगळ्या नेत्यांच्या आग्रहाखातर आणि आम्हाला जे वाटलं की घरी बसून काही चालणार नाही, आणि मग आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, आम्ही सर्व लोकांनी, आम्ही बाकायदा एका कुटुंबाला एक एक आठवडा, दोन दोन आठवडे असं धान्य पुरेल अशी धान्याची किट तयार केली आणि त्या किट आम्ही गोरगरीब लोकांना, ज्या ठिकाणी जे कष्टकरी वर्ग आहे, जो कामगार वर्ग आहे, जो रोज कमवतो आणि रोज खातो, अशाच ज्या लोकांची अवस्था आहे, तर त्या लोकांसमोर प्रश्न निर्माण झाला, उपासमारीची पाळी येणार होती आणि ते करणार काय, आणि म्हणून मग त्यांना कुठेतरी मदतीचा हात दिला पाहिजे या उद्देशाने आम्ही पूर्व नागपूर विधानसभा क्षेत्रात नागपुरामध्ये किंवा विदर्भाच्या 6 जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही त्या ठिकाणी त्या किटचं वाटप केलं.
बरोबर.
एवढेच नव्हे तर मी डॉक्टरांना, आरोग्य सेवा देणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना धन्यवाद देईल, पोलीस कर्मचाऱ्यांना देईल, कारण त्यावेळेस तो ती सिच्युएशन तुम्ही आठवा की सर्वच्या सर्व पोलीस कर्मचारी अधिकारी आणि सर्व तुमचे आरोग्यविषयक कर्मचारी आणि अधिकारी हे सर्व रस्त्यावर उतरून सर्व लोकांची काळजी घेण्याचं काम करत होते. म्हणून त्यांचे पोलीस स्टेशन सुद्धा सॅनिटाईज करणे, मोहल्ला मोहल्ला वस्त्या वस्त्यामध्ये आम्ही सोडियम हायपोक्लोराईड त्याचं सुद्धा सॅनिटायझेशन हे आम्ही केलं. आणि अशा पद्धतीने आम्ही एक चांगलं सामाजिक उपक्रम आणि आमच्या नागपूर शहरामध्ये तुम्हाला सांगतो की नागपूर पोलिसांच्या मार्फत सुद्धा अत्यंत चांगलं त्या ठिकाणी कार्य केलं गेलं. आणि जे आमचे अप्रवासी मजदूर जे नागपुरामध्ये किंवा विदर्भामध्ये उद्योगधंद्यांच्या माध्यमातून नागपुरामध्ये होते, तर त्यांना सुद्धा असं वाटलं की आता आपल्या राज्यात वापस गेलं पाहिजे. मग ते तेलंगणामध्ये किंवा ते छत्तीसगडमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये, ते त्या मध्य प्रदेशमध्ये जेव्हा वापस जायला निघाले तर त्या उन्हाळ्यामध्ये त्या 42च्या टेम्परेचरमध्ये, 45च्या टेम्परेचरमध्ये मग आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेतला. आम्ही संस्थेच्या आमच्या निशुल्क बस सेवा त्या ठिकाणी प्रदान केल्या आणि पोलिसांच्या साह्याने त्या सर्व लोकांना आम्ही त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये पोहोचवण्याचं काम केलं. तर निश्चितपणानं त्यामध्ये कुठलाही भेदभाव न करता अनेक लोकांनी त्याच्यामध्ये सेवाभावी आपली सेवा दिली, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
निश्चितपणानं abhijit wanjarri सर आपल्यासोबत आहेत. पदवीधरांकरता माझं मिशन परिवर्तन नावाची एक चळवळ विदर्भासारख्या क्षेत्रामध्ये अभिजित सरांनी राबवली आहे आणि ती कशा पद्धतीनं चालली आहे, पदवीधरांना असेल, युवकांना असेल, कशा पद्धतीनं मदत करण्याचं कार्य सुरू आहे आणि त्यातून पदवीधरांचा जो यशाचा मार्ग आहे तो यशाचा मार्ग कशा पद्धतीनं खुला होणार आहे या संदर्भात मला पुढच्या टप्प्यामध्ये जाणून घ्यायचं आहे. पण तुर्तास वेळ होते एका छोट्याशा विश्रांतीची. कुठे जाऊ नका, पाहत रहा maharashtra calling. विश्रांतीनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पदवीधरांकरता माझं मिशन परिवर्तन या विषयावरती आपण चर्चा करतोय आणि ॲडव्होकेट abhijit wanjarri आपल्यासोबत आहेत. सर, आता मी पदवीधरांचा उल्लेख केला, युवक असतील, पदवीधर असतील, समस्या आहेत, अडचणी आहेत, प्रश्न खूप आहेत आणि या सगळ्यांकरता तुम्ही एक मिशन परिवर्तन नावाची चळवळ सुरू केली. या चळवळीबद्दल ऐकायचं आहे.
मिशन पदवीधरांची चळवळ म्हणजे पदवीधरांसाठी खूप काम करण्याची आवश्यकता आहे.
बर,
पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये किंवा देशाच्या तुलनेमध्ये आपल्या विदर्भातले लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे, हा माझा त्या ठिकाणी ते मिशन आहे. आता आपण पदवीधरांची कॅटेगरी करताना तीन प्रकार पदवीधरांचे करता येईल. एक म्हणजे जे आता नव पदवीधर आहे, जे आत्ताच कुठल्या तरी विद्यापीठामधनं ग्रॅज्युएट झाले, पोस्ट ग्रॅज्युएट झाले, ते एक पदवीधर झाले, ज्यांना आपल्या आता जीवनामध्ये आपल्या जीवनाची सुरुवात करायची ते झाले. दुसरा प्रकार म्हणजे जे आता 10-15 वर्ष ज्यांनी एखाद्या व्यवसायामध्ये, एखाद्या कामामध्ये, एखाद्या प्रोफेशनमध्ये घालवलेले आहेत असे ते झाले आहेत. आणि तिसरा प्रकार म्हणजे जे आता आपल्या लाईफमध्ये पूर्णतः सेटल झालेले आहेत. हे जे सेटल झालेले पदवीधर आहेत यांच्यामध्ये सुद्धा नव पदवीधरांना मार्गदर्शन करण्याची त्यांच्यामध्ये क्षमता आहे. जो आज आपण पदवीधर पाहतो की ग्रामीण भागामध्ये त्या इकॉनॉमीला फारसा त्या ठिकाणी उतार चढाव फार मोठ्या प्रमाणामध्ये येत असल्यामुळे त्याला तिथे काम करण्याची इच्छा नाही, शेतीविषयक काम करण्याची त्याची इच्छा नाही, शेतीमध्ये काम करण्यामध्ये नैराश्य आलेलं आहे आणि म्हणून तो तिथला जो ग्रामीण भागातला तरुण आहे हा शहराकडे येतो आहे आणि मग शहराकडे आल्यानंतर तो त्या शहरातल्या लोकांकडे बघतो की मला कुठे रोजगार मिळेल.
हम्म
तर त्याच्यामुळे अशा लोकांना मार्गदर्शन करण्याची मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे आणि त्यांना विकासाच्या दृष्टिकोनातून, त्यांना कौशल्य संपादन करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना कुठेतरी पुढाकार घेऊन त्यांना समोर ढकलण्याची गरज आहे. तर ही गरज पूर्ण करण्यासाठी आपलं मिशन परिवर्तन आहे. तर याच्यामध्ये विदर्भामधले जे काही आपले संसाधन आहेत, खरं म्हणजे जसं विदर्भामध्ये या 6 जिल्ह्यामध्ये आमचे 3 विद्यापीठ आहेत.
हम्म
एक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ आहे, एक गोंडवाना विद्यापीठ आहे गडचिरोली सारख्या भागामध्ये आणि एक संस्कृत विद्यापीठ आहे. तर या तीनही विद्यापीठांना आणखी मजबूत करण्यासाठी, त्या ठिकाणी त्यांना स्वायत्त प्रदान करण्यासाठी विशेष आर्थिक सहाय्याचं पॅकेज हे केंद्र शासनाच्या मदतीनं आणि राज्य शासनाच्या मदतीनं आणण्याची गरज आहे. त्या ठिकाणी इन्क्युबेशन सेंटर स्थापन करण्याची गरज आहे आणि त्याच्या माध्यमातून रोजगार कसं निर्मिती होईल या ठिकाणी याचं काम करण्याची गरज आहे.
बरोबर. हम्म हम्म हम्म
खरं म्हणजे नागपूर असं एक मध्यस्थानी असलेला भाग आहे की त्या भागात रेल्वेच्या माध्यमातून किंवा एअरच्या माध्यमातून तुम्हाला एक तासात देशात कुठेही पोहोचता येईल अशा प्रकारचं आपलं दळणवळण आहे. तर तिथे लॉजिस्टिक्समध्ये एक चांगला एक डिग्री किंवा त्याचा डिप्लोमा सुरू करून त्या लॉजिस्टिक्समध्ये काम करण्याची आवश्यकता आहे.
बरोबर.
एक चांगला लॉजिस्टिक हब हा नागपुरामध्ये होऊ शकतो का याचा कुठेतरी विचार करण्याची गरज आहे. आपण त्या ठिकाणी नागपुरामध्ये आपण टायगर कॅपिटलची गोष्टी करतो, आपण वनसंपदेच्या गोष्टी करतो, परंतु केवळ टायगर कॅपिटल म्हणून चालणार नाही.
हम्म
खरं म्हणजे मध्य प्रदेशाच्या तुलनेमध्ये आता विदर्भामध्ये सुद्धा वाघांची संख्या वाढलेली आहे. आमचं उमरेड एक नागपूर जनिक आहे जे तालुका आहे, तिथे करांडला म्हणून गाव आहे, तिथे आता वाघांचं स्पॉटिंग रेग्युलर होते आहे.
बरोबर.
ताडोबामध्ये, चंद्रपूरमध्ये वाघांचं स्पॉटिंग होत आहे, त्या ठिकाणी पेंचमध्ये वाघांचं स्पॉटिंग होत आहे, मेळघाटमध्ये होते आहे. तर याचं कुठेतरी टुरिझमचा एक मास्टर प्लॅन तयार करून त्या ठिकाणी टुरिझमला आणखी बढावा देऊन सोबत त्या तिथल्या स्थानिक लोकांना सोबत घेऊन आपल्याला कसा रोजगाराला चालना देता येईल याचा एक मोठा प्रयत्न हा या निमित्ताने करावा लागणार आहे. परंतु नुसतंच निराश होऊन चालणार नाही, तर आपल्याला त्याच्यासाठी विशेष प्रयत्न करावा लागणार आहे, सरकार दरबारी भांडण करावं लागणार आहे, आंदोलन करावं लागणार आहे. तर ही सगळी करण्याची आमची तयारी आहे. तर निश्चितपणानं इथला रोडमॅप जो आहे विदर्भाचा हा बदलवून टाकण्याची भूमिका आता इथल्या युवकांना घ्यावं लागेल असं मला वाटतंय.
निश्चितपणानं सर, पर्यटनाचा उल्लेख आता आपण बोलता बोलता केला. मत्स्य पर्यटनाचा जो विषय आहे हा विषय विदर्भासारख्या क्षेत्रामध्ये होऊ शकतो का?
जी
तशा पद्धतीच्या काही आयडियाज किंवा तशा पद्धतीच्या काही संकल्पना डोक्यामध्ये आहेत का? याबद्दल काय सांगाल?
नाही, मत्स्य पर्यटनाचा सुद्धा विषय नागपुरामध्ये किंवा विदर्भामध्ये हाताळला जाऊ शकतो.
हो.
याचं कारण असं की भंडारा जिल्ह्यामध्ये जी वैनगंगा नदी आहे त्याच्या आजूबाजूला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मत्स्य विक्री होत असते.
हम्म
तर त्या ठिकाणी स्थानिक लोकांना घेऊन त्यांचा त्या मत्स्य विक्रीला आणखीन कसं आपण जोमाने समोर चालना देऊ शकतो या दृष्टीने प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. परंतु कधी कधी असं वाटतं की राजकीय विल कमी पडतंय का, आणि म्हणून ते जर विल इथल्या राजकीय नेत्यांमध्ये राहील तर निश्चितपणानं आपल्या या शहराचा किंवा आपल्या ग्रामीण भागाचा, आपल्या विदर्भाचा हा चहुमुखी विकास होईल असं मला या ठिकाणी वाटतंय.
नक्की. औद्योगिक क्षेत्राचा जर आपण विचार केला तर विदर्भासारख्या क्षेत्रामध्ये औद्योगिक क्षेत्र आणि नवतरुणांना मिळणारी संधी, पदवीधरांना मिळणारी संधी या संदर्भामध्ये त्यांच्याकडून काही अपेक्षा आहेत का वेगळ्या, आणि उद्योजकतेला चालना देण्यासाठी म्हणून आपल्याला काय करता येईल या संदर्भातलं काही प्लॅनिंग भविष्य काळामध्ये सुरू आहे का?
महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर मुंबई पुण्यानंतर एज्युकेशनल हब म्हणून सेंट्रल इंडियामध्ये सुद्धा आपल्या नागपूरची गणती होते आणि नागपुरामध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या संस्था नागपुरात आहेत.
बरोबर.
आणि खरं म्हणजे हेल्थ सेक्टरमध्ये सुद्धा जर आपण विचार केला तर नागपूर शहरामध्ये आणि विदर्भामध्ये हेल्थ सेक्टरमध्ये सुद्धा काम करणारे लोक मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, चांगले हॉस्पिटल्स आहेत, चांगले त्या ठिकाणी इन्क्युबेशन सेंटर स्थापन करून आणखीन त्याला चालना दिल्या जाऊ शकते. औद्योगिक क्षेत्राचा आपण बोलायचं झालं तर नागपूर शहरामध्ये खरं म्हणजे विदर्भामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये MIDC आहे, परंतु सर्व MIDC मध्ये केवळ त्या ठिकाणी जमीन घेणे आणि मग काही वर्षांतर त्या ठिकाणी कुठलाही प्रकल्प सुरू करू शकत नाही, औद्योगिक कुठलाही आपला प्रकल्प येत नाही, म्हणून मग तो प्लॉट वापस करणे एवढ्यासाठी MIDC आहे का? तर त्या MIDC ला सुद्धा प्रॉपर रोड मॅप द्यावा लागेल. खरं म्हणजे मिहानला ज्या पद्धतीने गती देण्याची गरज होती ती तशी झाली नाही. खरं म्हणजे त्या 15 वर्षापूर्वी आमच्या काळामध्ये किंवा काँग्रेसच्या काळामध्ये तर मिहानला एक त्या ठिकाणी सुरुवात झाली, परंतु जी गती मिळायला पाहिजे होती ती मिळाली नाही. तर त्या इथे मिहानच्या प्रोजेक्टमध्ये तिथे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असतील, ऑटोमोबाईल युनिट असतील, प्रोडक्शन युनिट असतील, अशा वेगवेगळ्या युनिटच्या माध्यमातून त्या ठिकाणी जर औद्योगिक क्षेत्र आणले आणि SEZचा उपयोग करावा लागेल ना, स्पेशल इकॉनॉमिक झोनच्या माध्यमातून जोपर्यंत आपण औद्योगिक क्षेत्रामधल्या घराण्यांना किंवा त्या कंपन्यांना आपण कन्सेशनल रेटमध्ये त्यांना इथे येऊ देणार नाही किंवा त्यांना काम करू देणार नाही, तर मग त्या ठिकाणी उद्योगधंदे येणार नाही.
बरोबर.
आणि हे जर उद्योगधंदे आले तर निश्चितपणानं आपल्या युवकांना, आपल्या पदवीधरांना रोजगार मिळेल, अँसिलरी युनिट्स तयार होतील आणि त्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी इकॉनॉमी जोर पकडेल असं मला वाटतंय.
बरोबर.
म्हणून औद्योगिक क्षेत्रामध्ये सुद्धा कॉन्सन्ट्रेट करण्याची गरज आहे. कारण तुम्ही पहा, पूर्वीपासून नागपूर हे सेंट्रल इंडियामधलं हे एक मध्यभागी असलेलं केंद्रबिंदू असलेलं शहर असल्यामुळे या ठिकाणी ट्रेडिंग मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
बरोबर. बरोबर.
ट्रेडिंग आहे, गोंदियामध्ये ट्रेडिंग आहे, नागपूरमध्ये ट्रेडिंग आहे, चंद्रपूरमध्ये ट्रेडिंग आहे, या ठिकाणी कोळसा आहे, मिरची आहे, कापूस आहे, सोयाबीन आहे, परंतु त्याला आणखीन त्या ठिकाणी काम करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं.
नक्की सर, आपण शिक्षण क्षेत्रामध्ये आहात, मला शिक्षण क्षेत्रासंदर्भातला एक प्रश्न या ठिकाणी विचारावासा वाटतोय. आत्ताची जी शिक्षण पद्धती आहे म्हणू आपण, तर ती रोजगाराभिमुख असायला हवी की व्यावसायिक त्याच्यातून घडतील म्हणून ती व्यावसायिक भूमिका असायला हवी? नेमकं याच्यामध्ये नेमकं काय असायला हवं, आपल्याला काय वाटतं?
प्रशांतजी, खरं सांगू का मी की आपली अजूनही शिक्षण प्रणाली पाहिजे तशी ती अपडेट झाली नाही आहे. रोजगारभिमुख किंवा व्यवसायभिमुख हा जो शब्दप्रयोग आपण वापरतो, खरं म्हणजे 1972ला जो 1974ला जो युनिव्हर्सिटी ऍक्ट होता, नंतर कालांतराने महाराष्ट्र युनिव्हर्सिटी ऍक्ट 1994 झाला आणि आता काही वर्षापूर्वी 2016 मध्ये हा नवीन महाराष्ट्र पब्लिक युनिव्हर्सिटी ऍक्ट आला. तर या सगळ्या ऍक्टमध्ये ज्या प्रोव्हिजन आहे अजूनही त्याच्यामध्ये अमेंडमेंट करण्याची गरज आहे. कारण ज्या पद्धतीने आपल्या सगळ्या त्या सिलेबसमध्ये जे चेंजेस करायला पाहिजे, ती जी गती त्याच्यामध्ये पाहिजे ती गती त्याला मिळत नाही. आणि मग 5-5 वर्ष, 10-10 वर्ष तो अभ्यासक्रम तसाच राहील. परंतु काय एवढा बदलत चालला, आता इलेक्ट्रॉनिक्स सारखा विषय असेल, IT सारखं सेक्टर असेल, कम्प्युटर सारखा विषय असेल, संगणक आहे, एवढ्या आजकाल एवढा फास्ट ती टेक्नॉलॉजी बदलते. आजच आपण पाहतोय की आपल्या लहान मुलांच्या हातामध्ये सुद्धा मोबाईल असताना ती एवढी टेक्नॉलॉजी फास्ट होते आहे की आता नवीन नवीन रोज मोबाईल फोन येतो, त्याच्यामध्ये नवीन फीचर येतात. तर त्या टेक्नॉलॉजीला तुम्हाला कोपअप करण्यासाठी तसा अभ्यासक्रम जोपर्यंत तुम्ही देणार नाही तोपर्यंत त्या अभ्यासक्रमाला फार त्याचा उपयोग होईल असं मला वाटत नाही.
बरोबर, नक्कीच
म्हणून रोजगारभिमुख किंवा व्यवसायभिमुख अभ्यासक्रम ही तयार करण्याची ती एक प्रक्रिया आहे, त्याला वेग देण्याची आवश्यकता आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
नक्की. सर, आपण केलेलं जे सगळं कार्य आहे, अनेक वेळेला विपरीत परिस्थितीमधून माणसं मार्ग काढत असतात, व्यक्ती मार्ग काढत असतात आणि निश्चितपणानं अशा पद्धतीची परिस्थिती जेव्हा आपल्यावर येते तेव्हा आपणही खूप काही शिकत असतो. आपण स्वतः अशा विपरीत परिस्थितीमधून अनेक पद्धतीनं मार्ग काढले आणि आपण आपली प्रगती करून घेतलेली आहे. ही जी प्रेरणा आहे, ही प्रेरणा मुळात मिळते कुठून, त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना काय सांगता येईल?
नाही, कोणाचीही प्रेरणा ही काम करण्याची त्यांच्या त्यांच्या आईवडिलांपासून मिळत असते. मला सुद्धा माझ्या आईवडिलांकडून मग काम करण्याची प्रेरणा मिळाली. आणि माझं तर सगळ्या पदवीधरांना, युवकांना माझा संदेश राहील की जे शेतकरी आत्महत्या हा एक मोठा प्रकार आपल्या विदर्भामध्ये, आमच्या विदर्भामध्ये आहे. त्यानंतर विद्यार्थी सुद्धा अनेक वेळा आपण निराशेमध्ये जाताना आपण पाहतो, 12वीचा अभ्यासक्रम झाल्यानंतर, 10वीचा अभ्यासक्रम झाल्यानंतर मला विशिष्ट गुण मिळाले नाही, पर्सेंटेज मिळाले नाही, म्हणून मग तो पोरगा आत्महत्या करतो. ते काही मला योग्य वाटत नाही, ते बरोबर वाटत नाही. या सगळ्या विद्यार्थ्यांना, या पदवीधरांना, या माझ्या तरुणांना, यांना सगळ्या त्या निगेटिव्हिटीमधनं, त्या डिप्रेशनमधनं, त्या सगळ्या नकारात्मकतेनं त्यांना बाहेर काढण्याची आवश्यकता आहे, त्यांना काउन्सिलिंग करण्याची आवश्यकता आहे, त्यांना समोर नेण्याची आवश्यकता आहे. तर या सगळ्या जर क्षेत्रामध्ये आपण थोडं थोडं समजा सगळ्यांनी काम केलं तर निश्चितपणानं मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी एक वातावरण चांगलं सकारात्मक तयार करू शकतो. ती करण्याची खरं म्हणजे गरज आहे. आपण नेहमी तुलना पश्चिम महाराष्ट्राशी करतो, आपण विदर्भाची करतो, आणि परत एकदा MPSC असेल, UPSC असेल, त्या एक्झामिनेशनमध्ये सुद्धा आपण पाहतो की तिकडचा आकडा जास्त आहे, आमच्या विदर्भाचा आकडा कमी आहे.
बरोबर,
तर मग ती जी कल्चर एक आहे, एज्युकेशन कल्चर किंवा वर्क कल्चर, ते सुद्धा आमच्या विदर्भामध्ये निर्माण करण्याची गरज आहे.
हो
तर ती बऱ्याच वर्षापासून पेंडिंग आहे किंवा ते झालं नाही, तर ते येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळे मिळून ते करणार आहोत, ह्या तुम्हाला मी विश्वास देतो.
नक्की. सर, शेवटची काही मिनिटं माझ्याकडे आहेत. सहकार क्षेत्राबद्दल आपण मगाशी बोललो.
जी
या सहकार क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांनी उतरण्याची आवश्यकता आहे का? कारण सहकार क्षेत्र ज्या पद्धतीनं यश मिळवून देऊ शकतं किंवा ज्या पद्धतीनं रोजगाराभिमुख होऊ शकतं, व्यवसायाभिमुख होऊ शकतं, तेवढी ताकद त्या क्षेत्रामध्ये आहे. मात्र तरुणांना किंवा आजच्या युवकांना, पदवीधरांना या संदर्भातली माहिती देणं किंवा त्या संदर्भातलं शिक्षण देणं आणि हे सहकार क्षेत्र कशा पद्धतीनं फुलवता येईल विदर्भासारख्या क्षेत्रामध्ये, या संदर्भात आपण तशा पद्धतीचे काही विचार करता आहात का?
सहकार क्षेत्रामधले 97 अमेंडमेंट ऍक्ट म्हणून जे 3-4 वर्षापूर्वी आलं आणि त्या अमेंडमेंटच्या माध्यमातून सहकार क्षेत्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बदल झालेले आहेत. आता पहिलेच्या काळामध्ये 4-5 वर्षापूर्वी जर पाहिलं असेल तर जितक्या काही पतसंस्था आहेत, मग त्या शेतकी पतसंस्था असतील किंवा अर्बन क्रेडिट कॉपरेटिव्ह सोसायटी असतील, तर या सोसायटीमध्ये एखाद्याने FD ठेवली किंवा एखाद्याने RD पण पैसे ठेवले तरी त्यांनी तिथला मेंबर असलाच पाहिजे याचा आग्रह नव्हता.
बरोबर
जे जे डेली कलेक्शनच्या माध्यमातून जे पैसे ठेवायचे रोज आपल्या व्यवसायातनं किंवा रोज जमा झालेले पैसे हे कुठेतरी आपले सेफ राहिले पाहिजे या दृष्टिकोनातून पतसंस्थांमध्ये पैसे ठेवण्याची मोठी एक प्रथा आहे. तर त्या ठिकाणी त्यांना सुद्धा त्यांचं KYC norms नसायचे, तो गिराईक कोण आहे किंवा तो सभासद कोण आहे याची माहिती नसायची. परंतु आता या 97 अमेंडमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी अत्यंत चांगली ट्रान्सपरन्सी आली आहे आणि एक पारदर्शक कारभार हा सहकार खात्याचा राहावा असा शासनाचा आग्रह आणि तो अत्यंत चांगला आहे. आता जो कुठला ज्या संस्थेमध्ये कुठल्याही माध्यमातून तो संपर्कामध्ये येईल, जर तो सेव्हिंगचं अकाउंट टाकेल तरी त्याला सभासद व्हावं लागेल, जर FD टाकेल तरी त्याला सभासद व्हावं लागेल, जर RD ठेवेल तरी त्याला सभासद व्हावं लागेल, लोन घेईल तरी त्याला सभासद व्हावं लागेल.
बरोबर
तर प्रत्येक गोष्टीमध्ये तो त्या संस्थेच्या दैनंदिन कामकाजामध्ये तो सहभागी होऊ शकतो, तो प्रश्न विचारू शकतो. अशा प्रकारचे आता ते बदल झालेले आहेत. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये याला आणखी बळ मिळेल आणि विदर्भामध्ये समजा गव्हर्नमेंटनी लक्ष दिलं, शासनाने लक्ष दिलं तर निश्चितपणानं जो रोजगार आज भटकलेला आहे किंवा जो आपला युवक भटकलेला आहे, पदवीधर भटकलेला आहे, त्याला कुठेतरी त्या सहकार क्षेत्राच्या माध्यमातून स्वतःचा रोजगार निर्माण करण्याची संधी मिळेल.
नक्कीच
कारण नॅशनलाइज बँकेच्या तुलनामध्ये, कॉर्पोरेट बँकेच्या तुलनामध्ये, कोऑपरेटिव्ह बँकेच्या तुलनामध्ये की सर्वसामान्य लोकांना लोन मिळण्याचं अत्यंत म्हणजे कठीण काम आहे. त्यांच्याजवळ फाईल नसतात, त्यांच्याजवळ ते रिटर्नची कॉपी नसते, त्यांच्याकडे पॅन कार्ड नसतं आणि मग ग्रामीण भागातला कुटीर उद्योग करणारा एक शेतकरी किंवा ते शेतीवर जोडधंदा करणारा तो शेतकरी, त्याला कसं लोन मिळेल?
बरोबर
तर प्रत्येक वेळेस जे लोन आपल्याला मिळतं त्यांच्या आपल्या डिस्ट्रिक्ट बँकेतनं, तर ते प्रत्येक वेळेस शक्य होत नाही किंवा तेवढ्याने त्याचं भागत नाही.
बरोबर
तर म्हणून त्याला जर आणखीन आपल्या जीवनामध्ये आणखीन त्याला समोर जायचं आहे तर त्याला मात्र या सहकार क्षेत्रामधनं त्याला मदत घ्यावी लागते.
बरोबर नक्कीच
तर ती घेण्यासाठी तिथे बळ देण्याची आवश्यकता असं मला वाटतंय.
नक्कीच निश्चितपणानं एक चतुरस्थ व्यक्तिमत्व आज आपल्या कार्यक्रमामध्ये होतं असं म्हणायला हरकत नाही, कारण ॲडव्होकेट abhijit wanjarri हे नाव वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आज कार्यरत आहे. मग ते सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल किंवा शैक्षणिक क्षेत्र असेल, तुम्ही केलेलं जे काम आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. आणि अशा पद्धतीचं तुमच्या पावलावर पाऊल ठेवून आता जे काही विदर्भातलं पदवीधर असतील, युवक असतील, त्यांनी पुढे यावं आणि या सगळ्या क्षेत्रांमध्ये भरीव अशी कामगिरी विदर्भामध्ये करावी आणि भविष्यामध्ये निश्चितपणानं चांगल्या पद्धतीचं एक काम त्या ठिकाणी होईल अशी आशा आपण या निमित्तानं व्यक्त करूया. तुम्ही वेळात वेळ काढून आजच्या कार्यक्रमाला हजर राहिलात आणि एवढी छान माहिती आम्हाला दिलीत त्यासाठी तुमचे अगदी मनापासून आभार.
धन्यवाद.
आणि याबरोबरच वेळ होते इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा saam TV.